काय बाई, ते भाजीपाला आणलंय तोडून सगळं कसे ठेवून ठेवून निघून गेले. वांग्यावरच कोबूचे गड्डे मांडले आहे का? काहीच करावं लोकांना काहीच कळत नाही. आता मला सगळं नीट करून ठेवावं लागतंय. ओ, कसं काय हो शांताबाई, या ना या.
आले ना.
कामाला गेल्या का आज?
बाई, नाही गेले बाई कामाला.
का बरं?
नाही गेले, जरा पोरगी आजारी होती.
हा वय.
तिला ताप आला होता.
अयो, मग दवाखान्यात न्यायचं ना.
आणि आजचा रोजंदारी बुडाली नंदनी माझी.
हा का?
हा ना. आणि खूप लय भारी बाई माळव.
हा, घेऊन जा, आपल्या रानातलंच आहे सगळं.
हा ना, बघ ना टमाटे वांगे किती भारी भारी आहे तुमची तर.
जाताना सगळं. हा, लई आहे.
हम्म.
काय म्हणता मग, कसं काय आलं इकडं?
काही नाही, सहज येणं केलं त्याकडं. म्हणलं घरी काहीच नाही भाजीला, तू देशील थोडंफार भाजीला.
हा, हे काय घेऊन जा, सगळं घेऊन जा. मस्त टोमॅटो आहे, कोबू आहे, फुलवर पण आहे तिकडं.
आणि ऐक ना, पैसे नंतर दिले चालते का? तुला तर माहितीच आहे, मी लोकांच्या कामाला जाते घरी.
मी काही इथं विकायला बसले का? कधी घेतलेत का पैसे कोणाकडनं?
नाही घेतले, बरोबर आहे.
मग
परिस्थिती अशी माझी, जुन्या भांड्याच्या कामाला जाते. या काही लोकांनी साडी दिली, परत हे ब्लाऊज दिला लोकांनी, हे गळ्यातलं बाजारी घातलं.
नाही, मग माहिती आहे ना मला.
काय करते, परिस्थिती लय वाईट असते नंदनी. नसल्यानंतर काय कोणा पुढं हात पसरावा लागतो. आणि लोकांना आपली परिस्थिती सांगितली का लोक परत कमजोरी ओळखीते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं आहे का कुठं आहे?
खरं आहे ना. मग बरं आहे निकिताला?
बरं वाटतं तिला. तू तर काय आलीच नाही का, चक्करच नाही आणली तिकडं?
काय नाही, हेच चाललंय, कोबू तोडायचे, टमाटर तोडायचे, लोकांवर लक्ष ठेवायचे.
हा, ते बरोबर आहे.
काम नाही का सध्या?
काहीच काम नाही आहे. आणि तू एक काम कर माझं, हे तू तिथं नेती ना मार्केटला, त्याच्यापेक्षा मला देत जाय, मी चिकीन गावात नाही का.
हं. हं.
आणि मग पैसे आले ना मग तुला देत जाईन मग मी पैसे.
चांगलं आहे ना उलट. हे बघा ना, असं पडून राहतंय, कोणी येतंय घेऊन जातंय, पैसा नाही काही नाही.
हा.
मग एक काम करत जा, मिरच्या पण आहे, फुलवर आहे, कोथंबीर आहे.
हा.
तुम्ही ना सगळं घेऊन जात जा आणि विकलं का मला पैसे आणून द्यायचा, तुम्हाला पैसे भेटते.
ठीक आहे ठीक आहे. आणि सडून फिकून देऊस तर थोडंफार गरिबांना पण देईन मी, आहे का नाही?
हा ना, हा ना, हे कोण करणार आहे आता?
तेवढाच.
मी न्यायचे का मार्केटला, पण ते पडून राहते.
हम्म, बरोबर आहे. तेवढाच आशीर्वाद भेटेल. आणि सगळं काम पडलं का गं तू आज नंदनी?
हा, आवरायचं ना.
हा का, ऐक ना, मा एक काम कर ना, तुझ्या कोणी ओळखीचं जर असलं चांगलं नाही का, चांगलं घराणं एखादं नाही का, निकिताला आपल्या सोयरीक तरी बघ एखादी ओळख जर असली तर.
चांगलं घरानं मग सरपंचाला सांगावं लागेल, सरपंचाची असतात ओळख.
हा, सरपंच बघ आता, सरपंच म्हणल्यावर विषय संपला.
सरपंच असल्यावर विषयच नाही. त्यांनी किती सोयरीक जमवल्या, चांगल्या चांगल्या मुलींचे भलं झालंय माहिती का?
हम्म.
तुमच्या पोरीचं बी होईल.
बरोबर आहे.
आणि सरपंच म्हणजे विषय, जिथं हात घातला तिथं आहे ना कधीच नाही होणार.
बरोबर आहे.
तुम्ही बघा सांगून.
पण तुला एक सांगू का नंदनी, मी कशी, मी गरीब आहे हा.
हा.
गरीब परिस्थिती असल्यामुळं मला आहे ना सरपंचा पुढं मी नाही जाणार बाई. मग तू एक माई मदत कर ना, मग आपण दोघे जण जाऊ ना मग सरपंचाकडं.
चला ना, दोघी जाऊ सांगू.
अय्यो, खरंच आहे?
हा.
येशील तू?
हा, येईन ना तुमच्याबरोबर.
बाई किती चांगली ग, किती भारी बघ ना.
मग याला काय झालं, नुसतं बोलायचंच आहे सोयरिकीचं.
मग तू बोलल्यानंतर तिथं काही विषय संपला बाई.
चालतंय मग.
हा.
आता जायचं का?
आता जाऊ ना, थोडा चहा बी असला तर दे ना.
चहा प्यायला आलते का?
अगं चहा प्यायला नव्हते आले.
बरं ठेवते.
म्हणलं.
बरं ऐका ना, ते पिशवी द्या, तुम्हाला भाजीपाला भरून देते.
सकाळी सकाळी ना साखरच नव्हती नंदनी घरात.
हे बघा इथं. हा का?
हा ना.
यायचं ना मग, घ्यायचं.
मला माहिती तुझं.
दोन दोन कोबू नाही आता मला हे का पिशवी धरा, मिरच्या बी.
लय गोड राहिलं काय? अगं ए, दोन दोन काय देते नंदनी, एकच दे.
नको नको, नाही, हे बघा मिरच्या पण आहेत.
अगं बाई, काय ताज्या आहे ग.
हा धरा.
थोड्याच दे. तो मला तुला लागन.
घ्या, ठेचा बिचा करून खा. धरा, हे घ्या, वांगे घ्या. मोठे मोठे देते म्हणजे भरीत करता येईल तुम्हाला.
अगं थोडेच दे, तुमच्या नवरा बायकोचं नको बाय भांडणं मायामुळं. जर
नवरा भांडण का भाजीपाला कमी झाल्यावर काय?
पण पाहिल्यानंतर नाही का मला नाही वाटत तुमच्या दोघांचे भांडणं व्हावं म्हणून.
अहो काय नाही, सगळे येतेत घेऊन जातेत, काय नाही म्हणत ते. धरा.
भारी बाई ग, मस्त आहे.
हा
भरीतले भारी लागन बरं का याचं.
टमाटे.
आधी दोन चारच दे टमाटे, आहे थोडेफार घरी.
हा का?
हा.
टमाटे बरोबर नाही बरं का, थोडे नरम झाले. चांगले चांगले निवडून दिले दोन चार.
हम्म.
हा.
बस झाले, बस झाले.
मग एवढी पिशवी घ्या तुम्ही, घरी ठेवा.
हम्म.
सरपंचाच्या इथे या, मी बी थोड्या वेळात येते.
नक्की या, खोटं बोलू नको बरं का मला.
हा हा, येते ना.
अगं ऐक ना, ते बोल बच्चनपणा बाद झाला आपला, पण चहाचं काय झालं?
हा. हं. हा, ते लक्षातच नाही राहिलं बाई माझ्या.
हा.
धरा. प्यायचं आहे होय?
हा, प्यायचा ना थोडा, अर्धाच कप प्यायचा.
अर्धाच प्यायचा आहे.
हा. बरं ऐक ना नंदनी, मला ना एक 3000 रुपयाची गरज कर, मला लय गरज आहे पैशाची. ते बचत गटची सर येतात आणि ते रोज म्हणतात मॅडम हप्ता द्या, मग मी त्यांना मग दररोज पुढचा महिना, पुढचा महिना, पुढचा महिना करतच राहते.
3000चा हप्ता आहे.
हा ना, 3000चा हप्ता आहे ग. आणि नाही जर भरलं ना मग ते लय हे करतात, परत लय बडबड करतात आम्हाला.
मी ना आता नेमकं लपून ठेवले होते नाही का, मला माहेरी जायचं होतं म्हणून.
हा. हा, दे दे दे.
मग ते देते मग आहे ते.
हा, मग देऊन टाकेन मी तुझे.
हा.
बरं ऐक ना, ते चहाचं काय झालं?
हा. हा, करते ना, अर्धा कप करायचं ना.
हा, अर्धाच कर, एवढा एवढाच दे.
दोन घोट.
एकच घोट दे.
एक एक घोट.
हा हा हा, एकच घोट.
एक घोट चहा ठेवायचा का?
हा, म्हणजे एक घोट म्हणजे अगे अर्धा म्हणल्यावर कप भर द्यायचा नाही येडे. तुला ते समजत नाही बाई ग.
असं असतं का? हा.
बरं मला एक काम कर माझं, मला एक गव्हाचा कट्टा दे ना असलं तर.
हा. गव्हाचा कट्टा?
हा, घरी ना गहूच नाही.
गव्हाचा कट्टा?
हा.
पैसे आहेत का तुमच्याजवळ?
पैसे नाही म्हणून तुझ्याकडे आले. मला माहिती तू माझी गरज करशील. रोज भात खाऊ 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 गळून गेले मी आणि पोरगी गळून गेली, म्हणून तुझ्याकडे आले.
आता आमच्या इथं पण एकच कट्टा आहे खाण्यापुरता नाही का, त्यातून एक एखादा पायला देईल तुम्हाला.
मार एक पाहिली होय?
हा.
नाही ग, दे ना ग एखादा कट्टा.
एक कट्टा?
हा.
एकटेच आहेत ना तुम्ही?
मी माई पोरगी आणि पोरगा आहे, तिघंच आहे आम्ही.
पोरगं बी का?
हा, आहे ना मला मग.
बरं थोडं देते मग, निम्म देते, निम्म.
हा का?
निम्म मला ठेवते, मला बी लागतात ना.
हा हा हा.
हा. बोर्ड दिला तर हातात धरते.
आणून धरायचा तो हात मला.
हा.
हा.
मग हे काय चाललं होतं आता?
काही नाही, बरं चहा कर, जाऊन दे तिथे सोडून.
हा, पहिले चहा करून तुम्हाला वाटी लावते, नाही तर अजून तुम्ही काय तर माझं अख्खं घर घेऊन जातात.
नाही का, नाही नाही नाही.
चला.
आता आहे ना, हिला आहे ना कशी गोड बोलून चुना लावते ना मी पण. शांताबाईंचा या लोकांना माहिती कशी.
कप भर आणलाय.
अयो.
दमाने गरम असतो चहा.
भया अशी उभाच राहते. म्हणलं हे चहा घेऊन ये, सरपंचाकडे जाऊ आपण हा.
हा.
तुला नाही पाहिजे दर ना पे ना.
नाही मला मी नाही पित दुपारचं चहा.
अगं थोडा. अगं बहिणी म्हणे धर थोडा.
नाही नाही नको. प्या प्या पटकन दमाने गरम असतं.
लय भारी बनवला बरं का, मस्त बनवला.
हम्म.
रोज ये आल्यावर देशील का चहा?
रोज येणार का?
हा ऐक ना, साडी तर लय भारी घातली बाय.
हा. मागू नका.
हा हे ब्लाऊज मागे आहे ना, सगळं मागाचीच घालते, ओरिजिनल ब्रँड तू.
हा.
बरं मला देशील का साडी? एक दिवस दे ना मला ही साडी घालायला.
हा का?
सरपंचाकडे जायचंय आपल्याला मग.
मग ही साडी तुम्हाला देऊन मी काय घालू?
तू दुसरी घाल ना, तुझ्यापाशी ढीग लागला साडीचा.
तू कधी बघितला?
चहा भारी केला. हं?
तू कधी बघितला?
बघितला काय आहे, मी असं ऐकलं होतं म्हणे ते नंदनीकडले भारी भारी साड्या असतात. मला निकिताने सांगितलं.
होय.
हा निकिता मला म्हणे नंदनीकडे काकी मावशीकडे तर लय भारी भारी साड्या असतात म्हणे म्हणून.
हा. हा, तिने कपडे वाळू घालताना मला पाहिलं होतं ना बरं चालायचं सरपंचाच्या तिथं.
हा तेव्हा पाहिलं होतं. हा
अजून काय आठवायचं आधी तुम्हाला निघू.
बरं जेवण आहे का थोडं भेटन का जेवायला?
आता चहावर जेवण करतात का?
एका चपात दे ना काय, भूक लागली.
बाई
बरं चल आधी जाऊन येऊ सरपंचाकडं.
मी काय म्हणते, सरपंच जर निघून गेले आणि कुठं भेटायचे नाही, महत्वाचं लेकीचं सोयरीक आहे ना.
हा ते आहे बाई, बरोबर आहे. तू आला देशील ना पण जेवण करायला मला?
हा. बरं तिकडून आहे ना, तुम्ही घरी नका जाऊ, माझ्या घरीच या जेवायला.
हा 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 चालेल चल.
हा. झोपायला या रात्री.
हा रात्री झोपायला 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 नको, माझ्याच घर झोपायचं मला.
हा.
इथं नको, चल चल.
बरं चल.
अगं बाई पिशवी नाही अगं. बरं झालं पिशवी विसरले बघ ना बाई.
हो, पिशवी तरी लक्षात राहते. हा.
चल चल सरपंच निघून नाही जा बाई.
काय आता पाणी सगळीकडे सुटायला लागलं गावात, आहे की नाही?
हां.
सगळं व्यवस्थित झालं.
पाण्याची सोय चांगली झाली.
हां, रस्ते कॉन्क्रिटीकरण झालं, सगळं झालं आहे की नाही?
हां.
एक काम चालू आहे म्हणून मला इथं थांबावं लागतं, तरी मला मिटिंगला यावंच लागतंय.
हां, रस्त्याच्या कडाने झाडं बिडं व्यवस्थित लाईटी लागल्या.
नाही आता हा मस्त झालं. लाईटी लावल्या करतो जेवढा प्रयत्न करायचा.
हो नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार सरपंच बाई.
नमस्कार नमस्कार. काय नंदिनी ताई, कसं काय येणं केलं?
काय नाही.
ए शांताबाई नाही का आपल्या? हा.
शांताबाई, वा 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 वा, कसं काय येणं केलं शांताबाई?
त्यांचं काम होतं.
काय
त्या म्हणल्या माझी हिंमत होत नाही.
हा
तुम्ही चला आणि सांगा सरपंचाला.
काय?
ऐका ना सरपंच, आमचं एक काम होतं की माझ्या निकिताच लग्न करायचंय आणि मला माहिती आहे तुम्ही गावचे सरपंच म्हणलं तिथं विषय संपला.
हं, हं.
तर त्या निकिताच लग्न काय आपल्या 5,000 रुपयापर्यंतची मदत करा आणि करा तुम्ही.
थांबा, लग्न पण नका जाऊ.
हां
तुम्ही एवढ्या पोरींच्या सोयरीक बघितल्या, चांगलं केलंय.
हम्म.
यांच्या पोरीची पण बघा एखादं.
5,000 का? म्हणजे अजून लग्न सोयरी काय नाही जमली तर तोपर्यंत लगेच 5,000 का?
हा.
काय सोयरी जमली काय मग?
नाही म्हणजे तुमच्या हाताने पाहिजे आपल्याला सोयरीक. नाही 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 नाही, तुमच्या हातानेच पाहिजे सोयरीक.
बर.
अहो, आधी सोयरी बघू
हा
हं, बर,
मग पुढचं.
हा पुढचं नियोजन लावता येईल मग आपल्याला नाही का?
हां.
चालेल नक्की
तर एखादं स्थळ जर असलं तर ठेकेदार पहा तुम्ही, झालं सरपंच झालं.
हम्म.
हा
बघू ना, कुठेतरी मुलांना मुली मिळतात, चांगलं स्थळ बघावं लागेल.
हा बरोबर आहे.
हां, बघूयात.
चांगली मुलगी दिसायला.
बरं, पैसे पाणी ठेवले की लग्नाला जपून?
पैसे पाणी नाही म्हणून तर तुमच्याकडे आले मी.
बर.
हा काय आहे ते पैसे काय हो सरपंच, तुमच्यासाठी काय कॉमन आहे तेवढं 5,000 रुपयात उलथे पालतं.
हं.
लग्न 5,000त मंडप येईन का?
हा 5,000त ती करतील सरपंच आता बरोबर.
सरपंच करणार आहे?
हा ती सगळ्यांची गरिबांची मदत करते म्हणल्यावर माही कोण नाही करणार.
हा खरंय.
बरं बरं बरं, मग आपण काय करू, नेहमीप्रमाणे साध्या पद्धतीने करू मग, गरिबी आहे म्हणल्याच्यानंतर.
हां, चांगल्या पद्धतीने.
हा.
जेवायला काय करायचं?
जेवायला का?
समजा जमलं तर आपण जमवणार.
हा.
हा, मुलांना मुली लय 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 मुलं विचार मुलांचे आई वडील.
शिक्षण.
जेवायला काय आहे, साध्या पद्धतीने जेवण करायचं आपल्याला. गुलाबजांबू, बर्फी, मिठाई, मलाई बर्फी, हा ते काय म्हणते ना ते काय बुंदी ते टाकून काय म्हणते ते, रायता थंड पडन म्हणजे पाहुणा रवळ्याच्या पोटात ते ठेवायचं आपल्याला.
बर.
हे साध्या पद्धतीचं जेवण होतं हे.
ह्या असं आणि पनीरची भाजी थोडीफार.
हा.
माणसं किती राहतील लग्नाला?
माणसं फक्त 5,000 माणसं सरपंच.
बर.
हा, आणि तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. आणि ऐका ना, ते बँड बिंड काय नका लावू बरं का.
हा.
बर.
हा, नको नको.
बँड नको? अरे मग तर बरं झालं.
हा, खर्च वाचला आहे ना.
हा, फक्त डीजे लावा मोठा हाय फाय.
हा.
बँड नका लावू, डीजे लावा.
बँड नका, डीजे लावा.
माणसं राहतील 5,000.
अहो, आपण सोयरिकीसाठी आलोय शांताबाई, आधी पोरग बघून द्या, भेटून घ्या.
नाही, मुलगा तर बघू. नंदिनीताई, मुलगा तर बघूच,
हा.
हा.
मुलांना मुलीच मिळत नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे.
हा.
हम्म.
पण मला एक असं म्हणायचं आहे की मी गरिबीची परिस्थिती आहे म्हणून ते शांताबाई काय म्हणे, तुम्हीच बघा सरपंच खर्चाचं,
हम्म. हम्म.
हा.
आणि आपण साध्या पद्धतीने लग्न करतो.
हम्म.
पण शांताबाई काय म्हणले आता की बुवा किती 5,000 माणसं, गुलाबजामुन ते अनेक पदार्थ सांगितले, ते बँड नको डीजे लावा.
हम्म.
हम्म.
मग बघून घेऊ अजून काय काय लागते.
आणि नवरदेव आहे ना ते घोड्यावर नाही पाहिजे बरं का.
बरं मग
ते लोक हसते मला, म्हणते शांताबाई तुला हे करते फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर, हा फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
हा.
फॉर्च्युनर.
हा फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर म्हणतायत.
काय म्हणते तो त्याला?
हा तेच.
बर
फॉर्च्युनर तुमच्याकडे आहे ना?
तुमच्या लय मोठ्या अपेक्षा आहेत हो.
बर.
ते एक झालं.
हा,
तुमच्या मुली शिक्षण किती आहे? म्हणजे स्थळ बघायला तसं आता
हा.
BA झालेली.
तुमच्या अपेक्षा लय वाढू राहिल्यात.
पहा आता मुलीचं झालेलं ग्रॅज्युएशन BA.
हा.
हा, शिकलेली ती आपली पोरगी, ती गाडाने थोडी.
असं का?
मग
बरं. आणि कपडे लत्ते मग लग्नाला?
कपडे ना शालू तुला कसा घ्यायचा सरपंच?
हं.
म्हणजे नाही का 1-1.5 हजार साधा काय आलो ते घागरा घ्यायचा भारी 15-16 हजाराचा.
साधा. मग? बर.
हा, पण साधा
15-16 हजार.
साधा.
साधा घागरा.
काही ठीक आहे.
साधा साधा घागरा 15-16 हजारात येतो.
बरं ठीक आहे, मुलीचंच लग्न करायचं, पण थोडेफार काही पैसे ठेवले की नाही?
सरपंच माझ्याकडे एक डबुल नाहीये.
नाही.
या नंदनीकडे आलते मी पैसे मागायला, तिनेच दिले मला 3,000 रुपये.
हां. असं का?
हा,
हा, मगाशी हप्ता भरायचा म्हणे.
बरं.
हप्ता भरायचा आणि ते गेले ते हप्त्यावाल्याला पैसे, ते कुठं डबलं राहिलं, काहीच नाही पैसे पाणी.
असं का? शांताबाई, विषय असा आहे.
हा. हा.
हम्म.
हां ठेकेदार, विषय असा आहे की मी जेवढे काही लग्न कार्य केले
हा.
हम्म.
तेवढे साध्या पद्धतीने 10-20 माणसं बरं का, ना बँड ना बाजा बरं का, नवरदेव नवरी साधं पद्धती आपला फरसाण काहीतरी गुलाबजांबू लाडू बिडू वाटायचे, लग्न लागलं, विषय संपला.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
तो पैसा मुला मुलीच्या कामाला येतो.
हम्म.
या अशा पद्धतीने खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा.
बाजीराव.
तू असंच करायला लागली. हा, तुझा स्वभावच मला वाटतो तसा आहे.
अहो सर,
होय.
हिचा स्वभाव तसा आहे तो.
आणि खूप अपेक्षा वाढतायत.
अहो सरपंच, अपेक्षाची नाही पण चव जाईल ना मग.
अपेक्षा खूप मोठ्या आहेत तुझ्या. पण समजा तुझ्याकडे जर समजा जरी असतं, अशी कल्पना कर की तुझ्याकडे हे सगळं काही खर्च बिर्च करण्यासाठी सगळं काही असतं, म्हणजे नाही तर तो भाग वेगळाच आहे, पण जरी असतं तरी पण विनाकारणच तो उडवायचा ना.
हम्म. हा. हा. हम्म.
हा.
हा.
तोच पैसा जर मुला मुलीच्या लग्नाच्या कामाला जर लावला,
हा.
हा.
हा, तर त्यांचं आयुष्याचं भलं होईल ना.
बरोबर.
हा, वेळ विचारून येत नाही कोणता प्रसंग कधी येईल.
हा.
हा, लोक येतील एक दिवस आणि खाऊन जातील.
बरोबर.
हा, कशाला ते डिजेन बँडन फिंडन हे ते कशाला रे?
हम्म.
हा, तुझ्याकडे तर डबू नाही. हा, अजिबात आगाऊपणा करायचा नाही
हम्म.
हा, सरपंच सांगतात ना तेच बरोबर आहे, तसंच करा.
ना. मुलीला सोयरीक बघू आपण बरं का.
हा.
हा, साध्या पद्धतीने लग्न लावून देऊ, तिचं कल्याण करू. आतापर्यंत 45 पोरीचं कल्याण झालंय,
हा.
तुमच्या मत झाले सर.
50-60 पोरांचे कल्याण झालेत.
बरोबर. तुमच्या मत झाले, बरोबर आहे.
मग तुम्ही कशाला आले माझ्याकडं?
मग आता मला सांगा, तुम्ही खर्च नाही करणार का मग एवढा?
अजिबात करणार नाही.
बाई.
तुला जर खर्च करायचा असेल तू तुझाच कर, परत येऊ नको माझ्याकडं, जा.
बघ नंदनी.
मग खर्च नाही करणार मी.
आता काय पण बरोबर आहे त्यांचं.
शांताबाई.
खर्च केल्यावर तुम्हाला वावरावर विकावं लागतील.
हम्म.
करावा सरपंच एवढं.
अजिबात नाही करणार, माझ्या पद्धतीने लग्न होईल.
हा.
तुम्ही सरपंचाच्या जीवावर पोरीचं एवढं मोठं लग्न करायला निघाले.
ते मदत करते.
आयजीच्या जीवावर त्याला म्हणतात, आयजीच्या जीवावर बाईजी उदार, असं ते म्हणत आहे.
हा. पाहिजे उद्या.
हम्म.
पटतंय का तुला?
हा, तुम्ही म्हणता बरं का सरपंच, ते बरोबर आहे. खरंय.
मग मी म्हणतोय तेच बरोबर आहे.
पटलं मला तुमचं बोलणं.
हा, उलट मी माझ्या वतीने ना नवरदेव नवरीला खंड दिली कपडे घेऊ, हा
हम्म.
हम्म.
हा, तेवढं तर तुम्ही सगळ्यांनाच करतात.
सगळं काही करू आणि नेहमीप्रमाणे. हा, आहे की नाही?
हा.
किती चांगलं होईल.
हा, खरंय.
आता फक्त सोयरीक
खरं आहे ना?
हा.
बघा आणि द्या.
हा, सोयरीक बघतो आणि सगळं काही हे करतो आणि तुला आगावपणा न करू जाऊ.
हा. नाही करणार.
हा,
बरं, 300 रुपये द्या ना मला. 200-300 रुपये तर द्या आता.
हा.
कायला?
झालं का?
भाजीपाला घ्यायचा मला सरपंच.
अगं बाई, हे काय?
पिशीत पिशीत काय?
भाजीपाला दिला काय?
हा, दिला ना.
नाही हो.
भाजीपाला घ्यायचा? म्हणजे काय सगळा भाजीपाला.
याच्यात तर दिसतंय सारं टमाटेन, वांगेन, कोबून, मिरच्यान, परत 300.
हा, अरे तू खोट आहे किती बोलते शांताबाई. हा,
अहो, ते निकिताच दुखत ते तर तिला ताप आला, दवाखान्यात न्यायचं, द्या दोन तीनशे रुपये सरपंच.
पाहिलं का नंदिनी? एक काम कर बरं, खरंच तापाला काय तेवढं बघून ये, मला सांगायले.
तू सांगितलं ना.
हा ना, पोरीचं खरंच दुखत आहे का म्हणलं.
दुखत आहे सरपंच, खरंच दुखत.
हा,
चला आपण जाऊ घेऊन दवाखान्यात.
नाही नाही.
ठेकेदार तुम्ही द्या ना मग.
होय, आता असं करा.
थांबा थांबा एक मिनिट, आपण काय करू नंदिनी, खरंच पुरी दुखात काय तेवढं बघून ये बरं.
हा.
हा हा, ये बरं बघून.
हा, जा तुम्ही सोबत जा. चला.
हा, आणि तिला घेऊन ये.
येते. गरज जर असली.
नसतं दुखात ना पुरीला आण, मला जरा पुरीचं बघू दे काय म्हणते.
बरं, पोरीला घेऊन येते.
पुरीला घेऊन ये बरं.
नसन दुखत तर.
हा चालेल.
दुखत असलं तर मी घेऊन जाते दवाखान्यात. चला.
हा जा.
अगो बाई, चला येऊ का?
हा हा.
हा, बरोबर. त्याच्यामुळं आपल्याला पोरगी तसंच आहे.
हे पाहिलं, लोक म्हणतात ना तसं शांताबाई ना चाबरीच लई आहे.
चाबरी काढतं करते नुसतं.
हा, ये काढतं करते, याचा चुका त्या बोटावर, ह्या बोटाचा चुका त्या बोटावर, त्या बोटाचा चुका या बोटावर.
हा, बरं झालं तुम्ही.
काय बोलते त्याचाही मेळ लागत नाही.
हा.
खिशात रुपये नाही,
खिशात रुपया नाही न स्वप्न तर लय मोठा गुलाबजामुन, जिलाबी, आमकन डिझेन.
स्वप्न लय मोठं आहे की नाही?
हा.
काय असलं तरी करू नाही ना. हा, चांगल्यांनी करू नाही मी तर म्हणतो, खरोखर नाही, वेडेपणा आहे तो.
असलं तरी नाही करू. चांगले नाही. एका दिवसात करायचे पैसे उडून झाले मोकळे.
ओढून झाले झाले आणि नाही नाही नंतर पोरगी चालली खुरपायला राहणार, काय उपयोग आहे त्याचा?
ते जर मुला मुलीला दिले. हा. खुरपायला जाणार गावात आणायला चालली.
हा, शेण उचलायला, लोकाला दाखवायला, बाबांत काय म्हणतील?
शेण उचलायला लोकाला दाखवायला. भाऊबन काय म्हणते.
हा, बाबा देतील का पोरीला मदत करू लागायला?
कोण येणार आहे?
कोण येणार आहे? काय वेडेपणा आहे हा सगळा, हा.
हम्म. बरं झालं तुम्ही ते निरोप दिला. मुलगी आपण म्हणजे नजरेखाली येईन बस सोयरीक बघायला बी.
हा हा ती पोरगी जर आली तर बघता येईल ना तिचं वागणं कसं आहे काय.
बघता येईल. आता बऱ्याच दिवस आपण काही बघितलं नाही.
बघितलं.
लहानपणी बघितले ते.
हा.
बरेच दिवस झाले.
बघू ये आता.
हा, तसे बी तुम्ही 40-45 लग्न केले, हे 46 होऊन जाईल.
नाही नाही, आपण लय चौकट आहे. होऊन जाईल, आहे की नाही? एखाद्याचं कल्याण होईल.
हा.
तर ती पोरगी कशी आहे ना काय माहिती अजून.
आलो सरपंच साहेब.
येते. आले आले.
हा, आले आले आले.
बघा पोरगी आणि जाऊन.
बर. हा, नमस्कार. काय निकिता?
बोला ना.
बरी आहे तब्येत?
हा, बरी आहे. मला काय झालं?
अहो, ती रस्त्यातच भेटली मला.
विचारलं नाही तिला ताप बीप आहे काय?
नाही, काहीच नाही.
विचारलं तिला?
मला ताप नाही.
अहो, तिला ताबीब काही नाही, उलट आवरून सावरून ती ना मैत्रिणी बरोबर निघाली होती लग्नाला.
हा.
तिला म्हणलं हा.
खरं?
हा.
आणि तुझी आई काय म्हणली तिला ताप आला आणि दवाखान्यात न्यायचं?
मला ताप नाही.
हा. नाही.
मला काय नाही ताप बीप.
ओके, एकदम गार आहे.
ओके.
हम्म.
हा.
हा. तुझी आई खूप चाबरी पण काही म्हण आहे की नाही? लई चाबरी, काय कोणाला काय कळूनच देत नाही. हिच्यातूनच टमाटे भाजीपाला चारवला बरं का, आणि आम्हालाच म्हणते मला भाजीपाला नाही, पैसे द्या.
हा.
हा? सवय झाली नाही का?
हा, सवय आता ते काय एखाद्याचा स्वभाव असतो.
काय?
सरपंचाला म्हणल्या पोरीला लय ताप आलाय, लय दुखत आहे, 300 रुपये द्या.
हा का?
हा, म्हणून तुला दाखवायला आणलं इथं.
हा, बघ आता हे ताप. तुझं बरं जाऊ दे.
असं का?
ती म्हणत होती सोयरी बघा लग्न करायचंय तर भरपूर नवरदेव आहेत चांगले
हा. हम्म.
हा.
चांगले, सोयरी बघू. पण माझी एक अट आहे हं.
काय?
अजिबात आपल्याला डामाडावलात लग्न करायचं नाही.
हम्म.
खर्च मी करत असतो आपल्या थोडं साध्या पद्धतीने, आहे की नाही नंदिनी?
हा.
तर साध्या पद्धतीने लग्न करू आणि एकदम मस्त.
चालेल चालेल.
आता किती 45 पोरीचं कल्याण झालंय, तुझा 46वा नंबर आहे.
हा. 46 नंबर.
हा, जमेल ना?
चालेल. हा.
खर्च बिर्च सोंगा डावगात अजिबात करायचं नाही. तुला एक साडी, नवरदेवाला एक ड्रेस,
नाही.
बर.
हा, मंदिरात लग्न, हा, दोन हार,
हम्म.
हम्म.
हा, आणि मंगलाष्टक, आणि आपलं नाही म्हणून नाश्त्याला काय जे आहे ते,
हा.
हा.
बरं.
हा, अजिबात नाही. उलट माझ्यातर्फे ना तुला काय द्यायचं ते देईन आणि नवरदेवाला काय द्यायचं ते देईन, म्हणजे तुम्हाला तुमच्या संसाराला ते कामाला येईल.
हा.
हम्म.
हा, बरोबर आहे की नाही नंदिनी?
चालेल चालेल.
आता पण मागं लागल्या होत्या मला येऊन द्या, म्हणलं डोकं खाता आणि तुम्ही इथंच बसा, तिला काही हा लागल्या होत्या माग.
तुमच्या बरोबर का? हिला माहिती असेल स्वभाव कसा आहे.
हा.
नाही पण तशी मनात काही नाही, पण आपलं भोळ्यापणात थोडंसं हे आहे, आहे की नाही?
ते असं.
मनात काही नाही तिच्या. शांताबाई चांगली आहे, आहे की नाही?
पांघरून तसं आहे.
हा, पांघरून तसं आहे. <laughs> चांगल्या लेड्यात काढी ना, चांगल्या लेड्यात काढी.
चांगलं लढत काय ते घेऊ बासरी दिसते थोडी.
नाही चालायचंच मग आता परिस्थिती नाजूक असल्यावर होतंय तसं.
हा. परिस्थिती नाजूक.
हा.
हम्म.
हा, ती काय म्हणली माहिती आहे का?
काय?
ती म्हणली लग्नात गुलाबजामुन ते डिझाईन बिजाईन आणि ऐक ना, म्हणलं पैसे पैसे काहीच नाही म्हणली.
पैसे काहीच नाही.
म्हणलं पैसे, मला म्हणले तुम्हीच करा.
हा का?
बघू आता अवघड आहे.
डीजे बीजे लय लय म्हणत होते.
चला. हा, मला ग्रामपंचायत जायचं मिटिंगला.
बरं
बरं बरं.
हा, करतो बरं का, मुलं मुलगा बघतो.
बरं, चालेल. हा हा.
हा, चालेल, ठीक आहे.
हा हा.